26 जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिन. भारताने आपला 75वा प्रजासत्ताक दिन साजरा केला. हा दिवस भारतासाठी खूप खास आहे आणि म्हणूनच दरवर्षी 26 जानेवारी हा राष्ट्रीय सुट्टीचा दिवस मानला जातो. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळा, महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांची भाषणे, देशभक्तीपर गीते, सामूहिक कवायती, RSP, NCC parade, scout guide पथक, परेड असे कितीतरी कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. खरं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सतत 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अभ्यास करून भारतीय संविधानाची निर्मिती केली आणि 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान भारत देशाला लागू केले गेले. त्या दिवशी खऱ्या अर्थाने भारतात राहणारा प्रत्येक भारतीय हा स्वतंत्र झाला. त्या दिवशी प्रजेचं राज्य सुरू झालं, म्हणून या दिवसाला प्रजासत्ताक दिन म्हणून ओळखले जाते. आज प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून बदलापूर पश्चिमेला असणाऱ्या डी मार्ट रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीनं भारतीय झेंडा फडकवण्यात आला. तसेच स्टँडवर येणाऱ्या प्रत्येकाला नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. शाळेतील मुलांना केक, लाडू वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला माजी नगरसेवक अण्णा कुलकर्णी, समाजसेवक दीपक राठोड, किरण बावस्कर, रिक्षा चालक मालक संघटना अध्यक्ष चंद्रशेखर काळे इत्यादी उपस्थित होते. रिक्षा स्टँडचे खजिनदार भरत हलपतराव, बागबान सुफियन यांनी रिक्षा चालकांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. प्रतिनिधी राहुल साळवे, Thalakvarta, बदलापूर.